सातारा जिल्ह्यामध्ये नगरपालिका निवडणुकीचे वारे जोरदार वाहू लागले असल्याने आरोप प्रत्यारोपाच्या फायरी सुरू आहेत. काल रहिमतपूर येथील निवडणूक प्रचार सभेमध्ये बोलताना राज्याचे बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे यांची फटकेबाजी पाहायला मिळाली. यावेळी मी आणि udayanraje एका पक्षात असलो तरी एकमेकांना टोचायचं चालू असतं. राजकारणात खोड्या चालणारच, त्याशिवाय मज्जा पण येत नाही, असे सांगून लोकसभेच्या वेळेस udayanraje निवडून येतील असा राज्यातील कुठलाही पत्रकार म्हणत नव्हता. मात्र आम्ही सर्वांनी प्रयत्न केले आणि udayanraje यांना निवडून आणलं. काहींनी तर निवडणूक येण्या अगोदरच मिरवणूक सुरू करून तोंडावर पडले होते, असा टोला त्यांनी शिवेंद्रराजे भोसले यांनी शशिकांत शिंदे यांचे नाव न घेता लगवला आहे.
बाकी म्हणजे जिथं साहेब आहेत, देवेंद्रजी आहेत, तिथं आपल्याला आपल्या प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्याला काही कमी पडणार नाही हे मी तुम्हाला 100% सांगू शकतो, कारण त्याचा अनुभव मी घेतलेला आहे. आज लोकसभा आम्ही उदयनराजेंची म्हणजे आपणच आपलाच सगळा लोकसभेचा मतदारसंघ आहे, आपण त्यावेळेला लढली, एवढं सगळं वातावरण उलटं होतं, एवढे सगळे अगदी मला वाटतं राज्यातला कुठला पण पत्रकार म्हणजे शेवटच्या दिवसापर्यंत काउंटिंग पर्यंत म्हणत नव्हता की उदयनराजेंची सीट लागल, उदयनराजेंची सीट लागल किंवा ही सीट लोकसभेची भाजपला मिळेल. पण आम्ही सातारा वगैरे या सगळ्याच्यातनं ताकद लावली, आपण पण आम्हाला साथ दिली, मनोजदादा असतील, सगळ्यांनी ताकद लावली, आज आपण यशस्वी झालो. आज काहींनी तर गडबडीमध्ये इकडं कोरेगावला मिरवणुका पण काढल्या होत्या, परत त्या थांबवायला लागल्या, हे असे प्रकार झाले होते. पण शेवटी आज हे पक्षाशी प्रामाणिकपणे आम्ही सगळ्यांनी काम केल्यामुळं आज पक्षानं सुद्धा आणि पक्ष नेतृत्वानं सुद्धा आज माझ्यावर ही जबाबदारी दिली किंवा मला सुद्धा किंवा काही थोडंफार असतं आपलं एकामेकात. आता आम्ही आणि सुनील तात्या पण आम्ही हा एकत्र पक्षात, पण अजून आमचं जरा एकामेकाला टोचायचं चालू असतं. आता काय थोडं आता राजकारणात खोड्या काढल्याशिवाय मजा येत नाही, त्यामुळे आमच्या पण खोड्या एकत्र असलं तरी आम्ही काढत, आता जाऊ दे. पण आपल्याला आता इथं ते नाही करायचं. आता आपल्याला 2 तारखेला.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.